नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 6 एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. इथं तुम्हाला मित्रांनो 30-40 हजारापासून तर 1 लाखपर्यंत किमतीच्या गाई पाहायला भेटतील. 5-10 लिटरपासून तर 20-20 लिटरपर्यंतच्या गाई पाहायला भेटतील मित्रांनो. इथं मिळून बाऱ्याचे व्यापारी मित्रांनो प्रवीण राजपूत यांनी टॉप क्वालिटीच्या दोन गाई आणलेल्या आहे मित्रांनो, 4-4 जाती. तर त्यांचा तुम्हाला गायींचा व्हिडिओ दाखवणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भरपूर शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता पण व्हिडिओ लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक जनलेली आहे का? एक जनलेली, एक गाव इकडची गाव नाही का?
एक जनलेली, एक गाभणी. हा, राहू दे बरोबर.
बरं, तर मित्रांनो वस्तू बघा फक्त, एक गाबणी मित्रांनो, एक जनलेली, इकडची जनलेली मित्रांनो. एक नंबरची क्वालिटी आणलेली आहे प्रवीण भाऊनी,
वट वट.
एक नंबरची वस्तू आहे. हिला किती दिवस झाले?
हिला पाचवा दिवस.
आज पाचवा दिवस आहे का? बरं, 7-7 लिटर चालू आहे का?
7-7 लिटर चालू आहे तिला.
बरं, अरे वा. तर मित्रांनो हिला 5 दिवस झालेले, 7-7 लिटर एका टायमाला चालू आहे. बघू शकता, एक नंबरची. किती जाती आहे?
चार चार दात दोघं.
दोघं 4-4 जाती आहे का? अरे वा.
ती पहिला रुई दुसऱ्यामध्ये.
ही दुसऱ्यामध्ये आहे का ती पहिल्यामध्ये?
राहू दे उभे असं.
काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी?
ती सांगायची 95, याची सांगायची 85, पण व्यवहारात 10-5 इकडे तिकडे होऊन जाते. दोघं चार चार दाताने एकदम गरीब.
व्यवहारमध्ये 10-5 इकडे तिकडे होऊन जाईल मित्रांनो, एकदम गरीब आहे. अरे वा,
थांबू दे मग. बिगर बावल्याचे, बावलं बांधायची गरज नाही. कधी बसा, जनलेली वास तंगडी उचला तिची, एकदम शरीफ, एकदम गरीब वास आहे दोघं.
बावला बांधायची कमी नाही. अरे वा, एक नंबरची क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी. अरे वा, एक नंबर.
दातात चारच दात बच्चे दोघं.
4 दात बच्चे आहे का?
एवढा कवळा माल कुठंच नाही बाजारात. गरीब एकदम, म्हैस ती. चार चार दात दोघं, एकदम गरीब.
अरे वा, 4 दात आहे हो. या दुसऱ्यामध्ये काही?
पहिल्यामध्ये
पहिल्यामध्ये आहे का? अरे वा. तर बघू शकता मित्रांनो क्वालिटी वगैरे फक्त पहिल्या वेतातले आहे. ही 4-4 दाती आहे फक्त. हिने गोरा दिलेला आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई घ्यायच्या असतील मित्रांनो तर प्रवीण भाऊशी संपर्क करा. मिळून भाड्यापासून त्यांचं 2 ते असं आहे का?
14 तारीख हिची.
हिची 14 तारीख आहे का?
14 तारीख वेळ तिला 10 दिवस.
14 तारीख वेळ आहे, 10 दिवसाचा टाईम आहे अजून हिला. किती आणल्या होत्या तुम्ही?
7 होत्या घरी, 5 विकल्या, 2 बाजारात.
2 बाकी आहे फक्त, 5 आपल्या घरी विकले गेलेले आहे. अरे वा. काही तर काही बाजारात मागणी वगैरे लागली का?
नाही, आज काय नाही मागताय.
जस्ट आले का तुम्ही?
हा, मागताय शेतकरी.
बरं बरं. भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
राहायला आपण?
राहायला मिळून बाराहून 2 किलोमीटर बहुर गाव आहे, तिथं आपल्या गोट्यावर गाई असतात.
हो हो, ते गोट्यावरती काही असतं का? बरोबर.
आणि टॉप क्वालिटीच्या गाई असतात.
जर कोणाला गाई घ्यायचं असेल कोणत्या वारी यायला पाहिजे?
त्यांनी गुरुवारी शुक्रवारी 2 दिवसात कधी यायचं आपल्या घरी.
असं आहे का?
त्यांना अशा क्वालिटीच्या कवळ्या गाई अवेलेबल आहेत,
अरे वा, बरं बरं. तर मित्रांनो जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर कधी ते बुधवारी गाई आणता मित्रांनो, तर गुरुवारी आणि शुक्रवारी तुम्हाला गाई त्यांच्या गोट्यावरती भेटतील मित्रांनो.
एकदम जातीच्या गाई.
क्वालिटी बघा मित्रांनो, अशी क्वालिटी ती आणता की ती पुरं मार्केटमध्ये अशी क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटणार नाही. चार चार जाती मित्रांनो, क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीची आहे. आता काही तिला 7 लिटर चालू आहे मित्रांनो एका टायमाला. पाचवा दिवस आहे फक्त, अजून तिथे 1-1.5 लिटर वाढेल मित्रांनो.
हिला 12 लिटर दूध येतो आहे माझा.
दोघं टायमाचा 12 लिटर दूध चालू आहे.
हो, तिला 10 लिटर.
तिला 10 लिटर दूध आहे का? बच्चा वारला आहे का?
खाली वासरू नाही, हिचं वाढलंय 3 महिने गाभण पण आहे.
ही 3 महिन्याची गाभण पण आहे.
हो, 12 लिटर दूध.
12 लिटर दूध चालू आहे हिला. बरोबर.
तिला वासरी खाली, तिला 10 लिटर दूध आहे.
हिला वासरी खाली 10 लिटर दूध चालू आहे हिला.
हो, 10 लिटर.
किती दिवस जाणलेली झालेला?
ही 2-2.5 महिने जनलेली.
2-2.5 महिन्याची जाणलेली आहे का? अरे वा, एक नंबर. काय किंमत वगैरे हिची?
ही जेव्हा सांग 40,000 रुपये, तिला सांगले 50,000.
तर मित्रांनो हिचे 50,000 रुपये सांगायला आहे. 3-4 महिन्याची लागलेली मित्रांनो आणि दूध आहे तिला 12 लिटर आणि आरामाने दूध काढू देते मित्रांनो.
काढायला पण लय सुखाची.
सुखाचं दूध आहे, बघू शकता तुम्ही, पाच बांधायची गरज नाही.
पाय बांधायची नाही काही.
आणि ही गाय पण बघू शकता मित्रांनो.
युट्यूब मा बोल रे.
तो आपला नंबर सांगा.
गॅस 9022781330.
नाव काय तुमचं?
समाधान महाजन.
गाव?
पाचोरा.
पाचोराचे आहे का तुम्ही? तर मित्रांनो पाचोऱ्याचे व्यापारी त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी गाई पाहायला भेटतील. जर हे विकले विकले मित्रांनो तरी तुम्हाला जर गाई घ्यायची, हां, जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर भावशी संपर्क करू शकता.
तरी घरी काही भेटले भेटते.
जर जवळपासचे तुम्ही पाचोऱ्या जवळपासचे जर असतील तर भावशी नक्की संपर्क करा. तुम्हाला अशा क्वालिटी याच्यापेक्षा भारी क्वालिटीच्या तुम्हाला गाई आणून देतील मित्रांनो ते. तर मित्रांनो आजचा बाजार खूप मोठा बाजार भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला मित्रांनो भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील. बाजारामध्ये मित्रांनो प्रत्येक गाईचा व्हिडिओ बनवता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजके व्यापाऱ्यांच्या आणि काही मोजके शेतकऱ्यांच्या गायींचा व्हिडिओ बनवतो.
हा, काय सांगितलं चाळीसगाव पाहिजे नाव बदनाम करतो.
मी सांगितलं 40.
त्या पाद्या देवा.
तुम्ही बोला ना.
काय किंमत आहे गायची?
50,000, 50.
50,000 रुपये का? किती दूध आहे गाईला?
4 4.
4-4 लिटर दूध चालू आहे. कुठले आपण?
ठीक आहे, ठीक आहे.
डिगीचे आहे का?
नंबर वगैरे आहे का तुमचा? मोबाईल नंबर आहे का? बोला बरं,
बोला नंबर द्या. तुला सांग ना, तुले इना फोन.
बोला बरं, बोला.
9921323276.
तर मित्रांनो, जर कोणाला गाय घ्यायची असेल तर शेतकरीची गाय आहे. बरेच मित्रांची कमीच असतं की शेतकरीची गाय दाखवा, त्यासाठी शेतकरीची गाय मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. या बाजारामध्ये मित्रांनो शेतकरीच्या गाई जास्त आलेल्या असतात. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर नक्की चाळीसगावचा बाजार आला आहे मित्रांनो. तुम्हाला बजेटची गाय घ्यायची असेल तर बजेटमध्ये पण तुम्हाला गाई भेटेल आणि चांगली क्वालिटीची लागणार असेल तर चांगली क्वालिटीची पण तुम्हाला गाई वगैरे भेटेल मित्रांनो. इथं मित्रांनो जास्त करून ते पारोटी जे बच्चं वारलेलं असतं मित्रांनो ज्या गाईचं, त्या तशा क्वालिटीच्या जास्त गाई इथं बाजारामध्ये येतात मित्रांनो. क्या कीमत है इसकी?
85 बोले.
85 बोलने की.
हाँ, कम ज़्यादा हो जाएगा.
क्या तोल पे है क्या दूध है इसको?
टोल पे.
तोल पे है क्या?
हाँ.
वाली भी अपनी क्या? वो नहीं है अपनी. कितने ब्याज की आएगी?
हाँ, दूसरे, ये तीसरे.
अभी तीसरे में है क्या?
हाँ.
ये वाले क्या अपनी?
हाँ, ये भी वो
और जोड़े की क्या कीमत है?
1.20.
1.20 का जोड़ा है.
हाँ, कम ज़्यादा हो जाएगा.
कितना दूध चालू है अभी?
ये दे रही 7-7.
7-7 दे रही है. khandesh TV9.
बोलने का नहीं.
असं आहे का?
सब भी बोल रहे.
तर मित्रांनो गाईंची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. कुठले हो तुम्ही? तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो बाजार खूप मोठा आहे, प्रत्येक गाईचा व्हिडिओ बनवता येत नाही, त्यामुळे तुम्हाला एक बाजार तुम्हाला एक अंदाज लागावा मित्रांनो, त्यासाठी मी फक्त बाजाराचा एक फेरफटकामधून आणि काही मोजके व्यापारी आणि शेतकरी तुम्हाला गाय वगैरे दाखवलेले आहे. जर तुम्हाला गाई घ्यायचं असेल मित्रांनो तर नक्की चाळीसगावच्या बाजारामध्ये या तुम्ही. तुम्हाला 30-40 हजारापासून तर 1 लाखपर्यंत किमतीची गाई पाहायला भेटेल.